घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 10 ऑगस्टच्या भागामध्ये अखेर जानकीला क्लू मिळालेला आहे की आपली आई गोडाऊनमध्ये आहे आणि त्यानंतर धावत पळत जानकी गोडाऊनच्या दिशेने आलेली आहे. ज्यावेळेला जानकी गोडाऊनमध्ये येते त्यावेळेला आई आई अशी जोरदार हाक देत ती आता लताला आवाज देत असते. पण लताच्या तोंडाला पट्टी असल्यामुळे जानकीला आता लताचा आवाज काही ऐकू येत नाही. पण लताला समजतं की जानकी आपला जीव वाचवण्यासाठी आलेली आहे. मग आता ती काहीतरी असा हलून जानकीला इशारा देण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला जानकीला तो इशारा समजतो. जानकी तिकडे येते. आई, आई, तू ठीक आहेस ना? आई, तू ठीक आहेस ना? तुला काही झालं नाही ना? असं म्हणत पटकन तिचे हात सोडवते आणि हात सोडवून तिचं तोंडसुद्धा सोडवण्याचा प्रयत्न करते. मग त्याच वेळेला लता सांगते, जानकी, जानकी, तू इथे का आलेली आहेस? यावरती जानकी म्हणते, आई, मी तुला काहीच होऊ देणार नाही आहे. तू बिलकुल चिंता करू नकोस. हे बघ, तुला काही काही होणार नाही आहे. मी तुला आत्ताच्या आत्ता इथून घेऊन जाणार आहे. कोणी तुझी ही हालत केली आई, सांग मला. यावरती लता सांगायला लागते, कोण करणार दुसरं? ज्या इकडे आता ऐश्वर्याशिवाय आहे तरी कोण? ऐश्वर्याने खूप मोठा डाव रचलाय जानकी, आणि तू इथे आलेस ना, हे तुझ्यासाठी धोकादायक आहे. तू एक काम कर, तू इथून निघून जा, आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. हे लोक जर का तुला पाहिलं ना तर तुझ्या जीवावरती सुद्धा उठतील. यावरती जानकी सांगते, आई, मला माझ्या माझ्या जीवाची पर्वा नाही आहे, पण तुला तुला मी या अवस्थेमध्ये इथे सोडून बिलकुल जाऊ शकत नाही आहे. जायचं तर आपण दोघेही सोबत जायचं आहे, असं ती म्हणायला लागते. पण त्याच वेळेला आता इकडे सांगायला लागते लता, अगं जानकी ऐक ना. मग जानकी काहीच ऐकत नाही. आई चल, मी तुला घेऊन जायला आलेली आहे, असं म्हणायला लागतं. त्यानंतर मग आता इकडे ऋषिकेश आणि सौमित्र हे आता पोलीस स्टेशनवरून घरी आलेले असतात. घरी आल्यावरती जानकी जानकी अशा प्रकारे ऋषिकेश जानकीला आवाज देत असतो. ज्या वेळेला ऋषिकेश जानकीला आवाज देतो, जानकी कुठेच दिसत नाही. तोपर्यंत तिकडे आता अवंतिका येते आणि दादा, वहिनी मला सुद्धा काहीही न सांगता निघून गेल्या असं म्हणायला लागते. मग त्यावरती ऋषिकेश चिडतो, काय झालंय जानकीला? मी हिला सांगितलं होतं की तू असं कुठे जाऊ नकोस किंवा मला सांगितल्याशिवाय काही करू नकोस, तरीसुद्धा कशी काय ती गेली? मला खरंच कळत नाही आहे जानकीचं काय चाललंय म्हणून. असं म्हणत तो लगेचच जानकीला कॉल करायला लागतो. ज्या वेळेला ऋषिकेश जानकीला कॉल करत असतो तिचा फोन आउट ऑफ कव्हरेज असतो. गोडाऊनमध्ये फोनला रेंज नसल्या कारणाने आता ऋषिकेश खूपच चिडतो. काय चाललंय जानकी, फोन उचल.
फोन उचल जानकी, असं म्हणत ऋषिकेश तिला आता सारखा फोन करत असतो. पण तोपर्यंत सौमित्र पण फोन लावतो आणि तो म्हणतो, नाही नाही, वहिनीचा काहीतरी जीवाला धोका नसेल ना? यावर ते ऋषिकेश म्हणतो, एक करायला जावं तर एक काहीतरी. आता जानकीला काय गरज होती तिकडे जाण्याची, घरात बसायचं ना. यावरती आता इकडे ऋषिकेशला सौमित्र सांगतो, दादा तिची आई हरवलेली आहे आणि ती कशी घरात बसून राहील? तिला सुद्धा काहीतरी वाटत असेल ना की आपल्या आईला आपण शोधावं, असं म्हणत आता इकडे सांगायला लागते अवंतिका, दादा काळजी करू नका, सगळं होईल नीट, असं म्हणत सगळेजण जानकीला फोन लावत असतात. इकडे आता जानकी लताला सांगत असते, आई तू इथे कशी काय आलीस? त्या दिवशी तर आता मी तुझ्या मांडीवर ते डोकं ठेवलं होतं आणि त्यानंतर काय झालं? असं म्हटल्यावर ती आता इकडे सांगायला लागते, लता म्हणजे हे सगळं ऐश्वर्याचं कुकारस्थान आहे. ऐश्वर्याने सगळं कारस्थान केलेलं आहे. मुळातच ऐश्वर्या ही खूप नीच कपटी बाई आहे. ज्या दिवशी तू माझ्या मांडीमध्ये डोकं टेकून देवळामध्ये झोपली होतीस ना, त्याच वेळेला ऐश्वर्या तिकडे आली होती आणि तू गाढ झोपली होतीस. तू गाढ झोपल्या कारणाने तुला हे कळलंच नाही. आणि ती दोन माणसं होती ना, जी पोलीस इन्स्पेक्टर म्हणून आपल्या घरामध्ये आली होती, तीच माणसं मला आता तिकडून घेऊन गेली आणि आता ऐश्वर्या तिकडे होती. ऐश्वर्याने सांगितलं, काय गं तुला जास्तच मस्ती आलेली आहे का? का सारखं सारखं तू आता त्या जानकीला भेटून सगळं सांगण्याचा प्रयत्न करतेस? मला तर आता तुला जिवंत ठेवायची इच्छाच नाहीये, असं म्हणत ऐश्वर्या सांगते, पण तोपर्यंत हिला मारू नका जोपर्यंत मी आता काही इशारा देत नाहीये तोपर्यंत फक्त डांबून ठेवायचं आहे हिला. जा, हिला घेऊन जा, हिचे हाल असे करा ना की हिला हिला आता चांगलाच धडा शिकवला पाहिजे, असं म्हणत मग आता इकडे तिने त्या लताला त्या दोन माणसांच्या हवाली केलेलं असतं आणि तुझ्या जानकीला या सगळ्या प्रकरणामध्ये मी कशी अडकवते ना बघ. यावरती लता सांगत असते, ऐश्वर्या ऐश्वर्या सोड मला. पण ऐश्वर्या काही सोडायला तयार नसते. मग ते नवरा बायको आता लताला घेऊन ऐश्वर्याच्या म्हणजे जानकी रणदिवे यांच्या गोडाऊनमध्ये जातात. असं हे सगळी कर्मकहाणी आता इकडे लता जानकीला सांगते आणि ती सांगायला लागते, तुला माहिती आहे का, मुळातच आता इकडे तू ज्या वेळेला तो शिरा खाल्ला होतास बघ, मी तुला प्रसाद म्हणून तो शिरा खायला घातला, त्या शिऱ्यामध्ये ऐश्वर्याने काहीतरी टाकून ठेवलेलं होतं आणि म्हणूनच म्हणूनच तुला आता झोप आली होती, असं म्हटल्यावरती आता इकडे जानकी आपण का झोपून राहिलो हे सगळं करते आणि ती म्हणते, आई जाऊ दे, आता आपल्याला काही कोणाशी देणं घेणं नाही आहे, आपण एक काम करायचं आहे, आपण लवकरात लवकर आता इथून बाहेर पडायचं बघायचं आहे, चल लवकर बाहेर पड, असं म्हणत ती तिचे हातपाय सोडवते आणि तिला बाहेर घेऊन जाते. पण लता लता मात्र तिकडेच थबकते आणि लता सांगते, जानकी थांब, इकडे तोपर्यंत ऋषिकेश फोन करत असतो जानकीला आणि कुठे गेली कुठे गेली अशा पद्धतीमध्ये तो आता चौकशी करत असतो. पण त्याच वेळेला त्याला आता फोनवरती ना जानकी दिसत असते, म्हणजे जानकीचा फोन लागत नसतो आणि आता इकडे जानकी म्हणजे कुठे आहे हे कळत नसतं. पण नेमकी ऐश्वर्या हे सगळं ऐकते आणि ऐश्वर्या विचार करते, ही जानकी गप्प बसणाऱ्यातली नाही आहे, ती नक्कीच नक्कीच तिच्या आईचा शोध घेण्यासाठी गेलेली असणार आहे. मला काहीतरी करायलाच पाहिजे, ही माणसं माझी काय करतायत काय माहिती, असं म्हणत ऐश्वर्या आता बाहेर येते. इकडे ऋषिकेशचं कंटिन्युअसली जानकीला फोन लावणं चालू असतं आणि ऋषिकेश फोन लावत असतो आणि त्याच वेळेला ऐश्वर्या तिच्या माणसांना फोन लावते, काय रे कुठे आहात तुम्ही असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो काही नाही मॅडम, इथेच आहे. यावरती ऐश्वर्या म्हणते खोटं बोलू नका, काहीतरी गडबड झालेली आहे, कुठे आहात तुम्ही, वेळेमध्ये तिकडे पोहोचा बरं, अजिबात तिकडे थांबायचं नाहीये, जा लवकर. यावर ते म्हणतात हो. आणि ऐश्वर्या सांगते तिकडे गेलात समोर लता आली की मला लगेच अपडेट द्यायचा. इकडे ज्या वेळेला जानकी लताला घेऊन निघालेली असते त्यावेळेला लताची पावलं पुढे काही जात नसतात. लता थबकते, जानकी थांब, मी इथून बाहेर येऊ शकत नाहीये. यावरती जानकी म्हणते काय बोलतेस तू आई, बाहेर काय येऊ शकत नाहीयेस? त्यावरती मग लगेचच आता जानकी सांगायला लागते, चल आपण जाऊया आत्ताच्या आत्ता. त्यावरती लता म्हणते तुला माहीत नाहीये, ही लोकं खूपच डेंजर आहेत आणि यांच्याकडे ना बंदुका आहेत, बंदुका. हे सगळेजण आता बंदुका घेऊनच आहेत आणि मग आपल्या जीवाला काही बरं वाईट झालं तर नाही नाही, तुला निर्दोष सोडवल्याशिवाय मी काही गप्प बसणार नाहीये. हे बघ जानकी, तू आत्ताच्या आत्ता इथून निघून जा, उद्या कोर्टामध्ये कसं काय पोचायचं हे माझं माझं मी बघेन. जानकी म्हणते नाही आई, मी तुला अशा अवस्थेमध्ये इथे सोडू शकत नाही त्या ऐश्वर्याच्या हवाली. यावरती ती म्हणते हे बघ, मला सध्या सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट आहे की तुला ना म्हणजे तुला सुटका करायची आहे मला, तुला जेलमध्ये नको त्या कारणासाठी जे काही ठेवलंय ना त्या गोष्टीची सुटका केल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. त्यावरती ती सांगायला लागते जानकी आई, या सगळ्यापेक्षा जास्त महत्त्वाची तुझं आयुष्य आहे, तुझं जीव आहे. त्यावरती ती सांगते हो, पण हे गुंड आता येतील आणि तू उगाचच हे जर काही करतेस ना ते नको, थांबव, कारण ना त्यांनी तुला पाहिलं तर तुझ्या जीवावरती उठतील. ती आता जानकीकडे भीक मागायला लागते की मला इथेच ठेव, तू निघून जा, तू या भानगडीत पडू नकोस, कारण ना काहीही झालं तरीसुद्धा ते तुलासुद्धा मारायला कमी नाही करणार. पण जानकी अजिबात जायला तयार नसते. पण तितक्यात ते दोघंजण नवरा बायको दार उघडून आतमध्ये येतात. जानकी हे सगळं पाहते आणि लता तिला बॉक्सच्या मागे लपायला सांगते. ज्या वेळेला जानकी बॉक्सच्या मागे लपते तोपर्यंत हे दोघंजण येतात आणि काय ग म्हातारे, पळून जाण्याचा प्रयत्न करत होतीस का? दोऱ्या आणि आता तोंडामधलं हे सगळं काढण्याचं कसं काय तुला जमलं? आणि इथेच त्या दोघांना डाऊट येतो की एकटीने हिने आता आपले हात सोडवणं, एकटीने हिने आपले म्हणजे तोंडावरची डोळ्यावरची पट्टी काढणं हे कसं शक्य आहे? नाही नाही, हे काही शक्य नाही आहे, काहीतरी गडबड आहे असं त्यांनासुद्धा विचार येतो. आणि मग ते दोघंजणं एकमेकांकडे पाहायला लागतात आणि ह्या लताला आता पूर्णपणे पुन्हा तोंड बंद करूया असं म्हणत तिचं तोंड बंद करून तिला बसवून ठेवतात. तोपर्यंत जानकी कशीबशी त्या गोडाऊनमधून बाहेर पडलेली असते. जानकी गोडाऊनमधून बाहेर पडते आणि ती ऋषिकेशला सांगायला लागते, ऋषिकेश, मी गोडाऊनमध्ये गेले होते पण गोडाऊनमध्ये काहीतरी मेजर गोंधळ आहे. म्हणजे इकडे ऐश्वर्याने आईला किडनॅप करून ठेवले, आईने स्वतः मला हे सांगितलेलं आहे. त्यावरती ऋषिकेश म्हणतो, काय म्हणजे ही ऐश्वर्या इतक्या घाणेरड्या थराला पोचली, तिला तर. यावरती आता इकडे जानकी सांगायला लागते, आपण तिला काही करण्याच्या आधी आपण ना तिला ना पकडायलाच पाहिजे आणि तिला अडकवायलाच पाहिजे. पण ना तिने माझ्या आई तिच्या ताब्यात आहे, त्यामुळे काही झालं तरीसुद्धा आईच्या जीवाला धोका नको. मग ऋषिकेश म्हणतो, हे बघ जानकी, आतापर्यंत 24 तास पूर्ण होतील. हे 24 तास पूर्ण झाले की तुला कोर्टामध्ये जायचं आहे आणि तू कोर्टात हजर हो. मी तोपर्यंत वेळात वेळ काढून आपल्या आउट हाऊसमधून ताबडतोब आता लताबाईंना घेऊन तिकडे येतो. मग त्याही साक्ष देतील आणि त्यानंतर तू निर्दोष सुटशील. यावरती सौमित्र म्हणाला, तू दादा थांब, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. आपण एक काम करूया, म्हणजे वहिनी चल आपण कोर्टामध्ये केस म्हणजे सुरू करूया. तोपर्यंत दादा आता लताला घेऊन तिकडे येईल आणि मग त्यानंतर आपली केस स्ट्रॉंग होईल. असं म्हटल्यावरती मग आता जानकी, सौमित्र, अवंतिका हे इकडे कोर्टात जायला निघतात. तर आता ऋषिकेश त्याच गोडाऊनमध्ये, ज्या गोडाऊनमध्ये आता पार्वतीला ठेवले त्या गोडाऊनमध्ये पार्वतीला आणायला निघून जातो. मग तोपर्यंत इकडे लगेचच ऐश्वर्या कॉल करते त्या माणसाला, काय रे, काय चाललंय तुझं? यावरती तो सांगायला लागतो, काही नाही, म्हणजे ना खरं तर मी इथेच आहे. यावरती ती म्हणते, काय झालंय, लताचा काही प्रॉब्लेम? यावर तो म्हणतो ना, प्रॉब्लेम म्हणजे काय माहिती आहे का, मला काय वाटतं की कोणीतरी इकडे येऊन गेलंय, तिचे हात आणि तोंड एकाच वेळेला सोडणं शक्य नाही आहे. यावरती मग आता ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे कोण तिकडे येऊन गेलंय ते. ऐश्वर्याला लगेचच कळतं की ह्या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट असणार ती म्हणजे आता इकडे जानकीची. जानकी तिकडे आलेली असणार आणि जानकी ऐश्वर्याला समजतं की जानकी तिकडे आलेली आहे आणि जानकीनेच आता लताला पाहिले. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, हे बघ, मी तुला सांगते काय करायचं ते. मी ज्या काही गोष्टी सांगेन त्या गोष्टी अचूकरित्या कर.
कोर्टामध्ये केस उभी राहण्याच्या आधीच आधीच या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत याची दखल घे. यावरती तो सांगतो, मॅडम तुम्ही काही काळजी करू नका. ऐश्वर्या म्हणते, काळजी म्हणजे यावेळेला जर का काही गोंधळ झाला ना तर गाठ माझ्याशी आहे हं, मी तुला बिलकुल सोडणार नाहीये. तो म्हणतो, नाही मॅडम तुम्ही खरंच काही काळजी करू नका, यावेळेला कोणताही गोंधळ होणार नाहीये, यावेळेला कोणतीही गोष्ट फुकट जाणार नाहीये, सगळं सगळं आता व्यवस्थितरित्या होणार आहे, असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग आता लगेचच इकडे हे सगळं बोलणं सारंग ऐकत असतो आणि सारंग विचार करत असतो, या ऐश्वर्या माझ्यापासून काहीतरी लपवतायत, कुणाशी फोनवरती बोलतायत, म्हणजे मला काही सांगतच नाहीये, मला साधं इतकं सुद्धा सांगितलं नाही की लताला कुठे लपवलंय. नाही नाही, यांचं कुणाशी बोलणं चाललंय हे मला बघायलाच पाहिजे. म्हणजे ह्या माझ्यापासून सगळं सत्य लपवत चालल्यात आणि लपवून मला या सगळ्यामध्ये उगाचच उगाचच एकटं पाडतायत. मी आता ह्यांना सोडणार नाहीये, काही झालं तरीसुद्धा मला ह्यांचं सत्य समजलंच पाहिजे, असा आता तो विचार करायला लागतो. बरं, हे सगळं चालू असताना मग तो ऐश्वर्याचा पाठलाग करणार असतो आणि त्याच्यासमोर खूप मोठा सत्याचा उलगडा होणार असतो. ऐश्वर्याचं चाललंय तरी काय, त्याला बऱ्याचशा गोष्टी कळत नसतात की नक्की या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या कोणता प्लॅनिंग प्लॉटिंग करतायत आणि मला का नाही सांगत आहेत. यांचं प्लॅनिंग आणि प्लॉटिंग काही केल्या थांबतच नाही आहे आणि या म्हणजे मला प्रत्येक वेळेला काहीतरी खोटं नाटं सांगायला लागतात. इकडे तोपर्यंत कोर्टामध्ये केस उभी राहते. जानकी कोर्टात आलेली असते आणि जज साहेब सांगतात, जानकी तुम्हाला जी 24 तासाची मुदत दिली होती ती मुदत संपत आलेली आहे. काही ठोस पुरावा किंवा काही गोष्टी तुम्ही गोळा करू शकला असलात तर सांगा, किंवा लताबाईंना शोधण्यासाठी तुम्ही गेला होतात ना, मग नक्की आता काय झालंय ते सुद्धा सांगा. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे जानकी सांगायला लागते, जज साहेब मला खरं तर माझ्या आईचा पत्ता लागलेला आहे, पण मला कोर्टामध्ये यायचं होतं या कारणास्तव मी मी माझ्या मिस्टरांना लताबाईंना म्हणजे लता आईला आणायला पाठवलेलं आहे. तुम्ही चिंता करू नका, लवकरच माझे मिस्टर लता आईला घेऊन येतील. असं म्हटल्यावरती कोर्टामध्ये आता जज साहेब खूप काइंड असतात आणि त्या आता जानकीला सांगतात, ठीक आहे जानकी, थोड्या वेळासाठी आपण आता ऋषिकेशची वाट पाहूया. असं म्हणत मग आता कोर्टामध्ये ऋषिकेशची वाट पाहण्यासाठी थोडाफार वेळ आता घेतला जातो. जानकीला प्रश्न पडलेला असतो की ऋषिकेश अजून का नाही आलेले आहेत, म्हणजे काय झालं असेल, त्यांना आई भेटली असेल ना माझी, असा विचार करत असताना इकडे ऐश्वर्याने लताला ॲक्च्युली त्या ठिकाणावरून हलवलेलं असतं. लताला हलवलेलं असल्या कारणाने आता इकडे लगेचच ऐश्वर्याच्या या कारस्थानामुळे लता काही आता भेटणार नसते. कोर्टामध्ये थोडा वेळ वाट पाहत असताना मग आता लगेचच ऋषिकेश त्या ठिकाणी येतो, ज्या ठिकाणी आपल्या गोडाऊनमध्ये जानकीने सांगितलेलं असतं की ऐश्वर्याने लताला ठेवलेलं आहे. ऋषिकेश इकडे तिकडे पाहतो पण त्याला कुठेच काही दिसत नाही आणि तो विचार करतो, नक्की आता काय घडलंय हे सगळं, म्हणजे गेली कुठे लताबाई, गेल्या कुठे? आणि त्याच वेळेला सगळेजण इकडे वाट पाहत असतात ते म्हणजे ऋषिकेश लताला घेऊन येण्याची. जानकी डोळ्यामध्ये प्राण आणून, ऋषिकेश कुठे आहात तुम्ही, ऋषिकेश कुठे आहात तुम्ही, मला तुम्हाला लवकरात लवकर कोर्टात बघायचं आहे. त्यावरती विद्यासागर वकील सांगायला लागतात, खरं सांगू का तर काहीच अर्थ नाही आहे, म्हणजे या गोष्टीला काही अर्थ नाही आहे, या उगाचच कोर्टाची दिशाभूल करतायत. आणि आता हे म्हटल्यावरती आता इकडे जज साहेब मात्र थोडा वेळ देतात. जानकी म्हणते, थांबा जज साहेब, माझ्या मिस्टर येतील. असं म्हटल्यावरती लगेचच आता जज साहेबांनी सुद्धा जानकीच्या फेवरमध्ये विषय दिलेला असतो, म्हणजे जानकीच्या फेवरमध्येच त्यांनी आता निर्णय दिलेला असतो आणि त्यामुळे थोडा वेळ वाट बघितली जाते. जानकीची विनंतीला मान दिला जातो. तोपर्यंत ऋषिकेश येतो. ऋषिकेश आल्यावरती लगेचच जानकी म्हणायला लागते, काय झालं, कुठे आहे माझी आई, आणलं नाहीत का तुम्ही? ऋषिकेश बोला ना, आई कुठे आहे, आईला घेऊन का नाही आलात तुम्ही? ऋषिकेश, ऋषिकेश बोला, ऋषिकेश बोला, असं म्हणत जानकीने आता इकडे एकच हे केलेला असतो की लवकरात लवकर ऋषिकेश तुम्ही बोला बोला असं म्हणत असताना आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, दादा काय झालं? यावरती ऋषिकेश सगळी घटना सांगतो की ज्या वेळेला मी तिकडे गेलो होतो, मी ज्या वेळेला तिथे गेलो त्यावेळेला तिथे एक रिकामं फक्त आता गोडाऊन होतं. मग सौमित्र विचार करतो की दादासोबत जे पोलीस गेले होते त्या पोलिसांनाच विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि नक्की काय घडलंय हे विचारतो. असं म्हटल्यावरती लगेचच त्या पोलिसांना बोलवण्याची परवानगी आता इकडे घेतली जाते. आणि त्यानंतर मग आता पोलीस येतात आणि ते सांगतात, आम्ही तिकडे गेलो होतो पण तिकडे कुणीच नव्हतं, पण तिथे आम्हाला एक रुमाल आणि त्या रुमालामध्ये असलेला मोबाईल भेटला. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतं, पोलीस सांगायला लागतात की तो रुमाल आणि तो मोबाईल मी कोर्टासमोर सादर करू इच्छितो. मग आता त्या मोबाईलमध्ये असलेला व्हिडिओ आणि हे सगळं बघून मात्र आता इकडे ऋषिकेश आणि सगळेच कोर्टामधली लोकं तो व्हिडिओ पाहत असतात. तो व्हिडिओ काहीतरी वेगळा असतो, जो व्हिडिओ पाहून आता सगळेच जण खूपच हे होतात. विद्यासागर वकील बघतात, जानकी सांगायला लागते, काय आहे हे सगळं, काय आहे, कसला व्हिडिओ आहे, मला कळेल का, मला सांगा ना ऋषिकेश, तुम्ही तरी सांगा. मग त्यानंतर जज साहेब म्हणतात, इकडे जानकीला की त्यांना तो व्हिडिओ पाहायला द्या, तो व्हिडिओ पहा आणि त्यानंतर कोर्टाला सुद्धा सांगा की त्या व्हिडिओमध्ये काय आहे ते. आणि खरं तर काहीतरी वेगळाच तो व्हिडिओ असतो आणि त्या व्हिडिओमध्ये असलेल्या गोष्टी आता ज्या वेळेला जानकी मोबाईल हातात घेऊन पाहायला लागते आणि त्यावेळेला ती आता सांगायला लागते, म्हणजे ती आता म्हणायला लागते, हे काय आहे, हे काय, तिला काहीच कळत नसतं. व्हिडिओमध्ये असं काहीतरी असतं की ज्याच्यामुळे जानकी खूपच डिस्टर्ब होते आणि ती आता विचार करायला लागते की नक्कीच काहीतरी गडबड आहे. तिला चक्कर येते, ती खाली कोसळते. खाली कोसळल्यावरती तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात येतं. ॲडमिट करण्यावरती आता लगेचच तिची ट्रीटमेंट चालू असताना सारंगने ऐश्वर्याचं बोलणं ऐकलेलं असतं की आता काहीही झालं तरी ही प्रॉपर्टी फक्त माझ्या नावावरती. तिने सारंगला सांगून घेतलेलं असतं की ही प्रॉपर्टी आपल्या दोघांच्या नावावरती आहे, पण सारंगला बाजूला डिच्चू देत तिने आता सगळे प्रॉपर्टी स्वतःच्या नावावरती करून घेतलेली असते. सारंग हे ऐकतो आणि मी किती चुकीचा होतो, बायकोच्या बैलासारखा किती काय काय वागतो, ही कपटी कारस्थानी बायको तोंडावरती गोड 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 माझ्या बोलून माझ्या मागून किती कारस्थानं करत होती आणि मला हे कळलंच नाही, असं म्हणत तो जानकीकडे येतो. जानकी वहिनी, मला माफ कर, मला कधी कळलंच नाही ऐश्वर्याची कारस्थानं. जानकी म्हणते, भाऊजी, आता आपण सगळ्यांनी एकत्र येत तिच्या विरुद्ध लढायचं आहे, असं म्हटल्यावरती तो सांगतो, हो जानकी वहिनी, मी तुझी साथ द्यायला तयार आहे. आता सारंग सुद्धा ऐश्वर्याच्या बाजूने न वळता फितूर झालाय. त्यानंतर ऐश्वर्याची कारस्थानं कशी बाहेर येणार पाहणं फारच रंजक ठरणार.